नमस्कार मित्रांनो मित्रांनो सिंह राशीच्या जातकांसाठी पुढील तीन महिन्यांच्या दहा चकित करणाऱ्या भविष्यवाण्या समोर येत आहेत. मित्रांनो, वर्ष दोन हजार पंचवीस ची लांब आणि कठीण तपस्या आता आपल्या अंतिम टप्प्यावर आहे. काय तुम्हाला ती बदललेली हवा जाणवत आहे? तो जोश, ती नवी आशा जी तुमच्या हृदयात पुन्हा जन्म घेत आहे. होय मित्रांनो, हीच ती तपस्या आहे जिने तुम्हाला आतून तोडून टाकले होते. ते दिवस जेव्हा तुम्ही काहीही न बोलता तुमचे अश्रू पुसले. त्या रात्री जेव्हा तुम्ही झोप सोडून देवाला प्रश्न विचारत राहिलात, का मी? अनेक वेळा तुमचे धैर्य खचले. अनेकदा वाटले की सर्व काही संपले आहे. पण तरीही तुम्ही झुकला नाही. तुम्ही स्वतःला उभे केले, लढलात आणि पुढे चालत राहिलात. आता तुमच्या विजयाचा काळ आला आहे. सिंह राशीवाल्यांनो, हा कालखंड फक्त तुमचाच आहे. तुम्ही जितके सहन केले तितके कदाचित कुणीही सहन केले नाही. आरोग्याने साथ सोडली. जीवनाने पुन्हा पुन्हा परीक्षा घेतली. कधी नातेसंबंधात दुखापत झाली, कधी शत्रूंनी मागून वार केले. पण आता ऐका, ज्या परिस्थितींनी तुमची शक्ती तपासली त्या परिस्थितीच आता तुमच्यासाठी सोन्याचे द्वार उघडणार आहे. होय, खरेच सोन्याचे द्वार. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे फक्त कॅलेंडरवरील महिने नाहीत, तर ब्रह्मांडाचा दिव्य दरबार आहे, जिथे प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्मांचे जिवंत उत्तर मिळते. याच त्या पवित्र घडीचा आरंभ आहे जेव्हा नशीब आपल्या खऱ्या रंगात चमकते. जर तुम्ही आतापर्यंत देवावर विश्वास ठेवला असेल, अंधारातही, कठीण मार्गांवरही आणि कर्माला पूजा मानून पार पाडले असेल, तर समजून घ्या की तुमचे परिश्रम आता चमत्कार बनून तुमच्या जीवनात उतरणार आहे. आस्थेची परीक्षा आता संपली आहे. ज्या फळासाठी तुम्ही इतका प्रतीक्षा केली ते मधुर प्रतिफळ आता तुमच्या दारात उभे आहे. चला तर मग एक नजर टाकूया ग्रहांच्या दिव्य चालीवर. हा साधा काळ नाही, तर स्वर्गीय संयोगाचा क्षण आहे. देवगुरु बृहस्पती आणि शनिदेव हे दोन्ही महान ग्रह जेव्हा सक्रिय होतात तेव्हा भाग्य आणि कर्म दोन्हीमध्ये निर्णायक बदल येतात आणि आता तोच संयोग निर्माण झाला आहे. चार ऑक्टोबरपासून शनिदेव पूर्वाभाद्रपदा नक्षत्रात प्रवेशले आहेत, जे स्वतः देवगुरु बृहस्पतीचे नक्षत्र आहे. ही विशेष स्थिती वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राहणार आहे. विचार करा, तीन महिन्यांपेक्षा अधिक काळ हा दिव्य योग तुमच्या जीवनाला स्पर्श करणार आहे. याचा अर्थ आगामी काळात शनी आणि गुरु तुमच्या भाग्य आणि कर्मक्षेत्रावर खोलवर प्रभाव टाकणार आहे.
शनी सध्या सप्तम भावात आहे, जो विवाह, भागीदारी आणि सामाजिक नात्यांचा भाव आहे. या भावात शनी स्थैर्य आणि गंभीरता देतात. कधी थोडा विलंब होतो, पण मिळणारे फळ भक्कम आणि चिरस्थायी असते. तर दुसरीकडे देवगुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीच्या दशम भावावर दृष्टी ठेवत आहे, जो कर्म, करिअर आणि प्रतिष्ठेशी संबंधित आहे. त्यांची दृष्टी तुम्हाला नवी ओळख, प्रगती आणि यश देणार आहे. सारांश असा की आगामी महिन्यात सिंह राशीवाल्यांना नात्यात परिपक्वता आणि करिअरमध्ये प्रगती अनुभवता येणार आहे. तुमचे जुने निर्णय आता परिणाम देऊ लागतील. कामात सुधारणा होईल. तुमची प्रतिष्ठा वाढेल. लोक तुम्हाला नवे स्वरूपात ओळखू लागतील आणि जे लोक मोठ्या संधीची प्रतीक्षा करत आहेत त्यांना अचानक शुभवार्ता मिळू शकते. म्हणून तयार व्हा सिंह राशीवाल्यांनो, हा तुमचा काळ आहे. आता तुमच्या मेहनतीचा सूर्य तेजाने चमकणार आहे आणि नशीब तुम्हाला तिथेच नेणार आहे जिथे तुम्ही नेहमी पोहोचू इच्छित होता. पण पुढे जाण्यापूर्वी कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, हर हर महादेव. व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि ते शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आता जाणून घ्या सिंह राशीच्या पुढील तीन महिन्यांच्या दहा अचूक भविष्यवाण्या. चला सुरू करूया या खास प्रवासाची. नंबर एक, करिअर आणि व्यावसायिक जीवनात अप्रत्याशित वाढ आणि मानसन्मानाचे संकेत. सिंह राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना करिअरच्या दृष्टीने अत्यंत शुभ आणि उपलब्धींनी भरलेला राहील. आपल्या दशम भावाचे स्वामी शुक्र अनुकूल स्थितीत असल्यामुळे तुम्ही कार्यक्षेत्रात चमकणार आहात. तुमची मेहनत, कौशल्य आणि नेतृत्व क्षमता आता सर्वांच्या नजरेत भरू लागेल. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासूनच तुमच्या आत्मविश्वासात मोठी वाढ दिसेल. मध्य नोव्हेंबरपर्यंत तुम्ही तुमच्या कामगिरीने स्पर्धकांना मागे टाकाल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ पदोन्नती आणि पगारवाढीचे प्रबळ योग घेऊन येत आहे. आतापर्यंत जी मेहनत तुम्ही केली ती आता रंग दाखवू लागेल. उच्च अधिकारी तुमच्या प्रामाणिकपणाने आणि कार्यशैलीने प्रभावित होतील. जे जातक नोकरी बदलण्याचा किंवा उच्च पद मिळवण्याचा विचार करत आहेत त्यांना आता निश्चित यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा महिना अत्यंत लाभदायक राहील. नवीन संधी, नवीन कॉन्ट्रॅक्ट आणि व्यवसाय विस्ताराचे प्रस्ताव मिळू शकतात. विशेषतः कला, संगीत, मीडिया आणि साहित्याशी संबंधित लोकांना अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे.
तथापि मंगळाची स्थिती तुम्हाला तुमच्या उद्दिष्टासाठी अत्यंत सक्रिय ठेवणार आहे. म्हणूनच जास्त आक्रमक भूमिका घेतल्यास टीममध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात, याची काळजी घ्या. सहकार्य आणि सामंजस्य हाच तुमचा सर्वात मोठा गुण ठरेल. हा तोच काळ आहे ज्या काळात तुमची मेहनत तुम्हाला नवी ओळख आणि स्थायी यश देईल. तुमची व्यावसायिक प्रतिष्ठा मजबूत होईल. लोक तुमच्या कार्याचे कौतुक करतील आणि पुढील महिन्यांमध्ये तुम्ही तुमच्या क्षेत्रात प्रेरणादायी नेतृत्व म्हणून ओळखले जाल. नंबर दोन, आर्थिक स्थैर्य आणि बुद्धिमान गुंतवणूक वाढवेल धनसौभाग्य. आर्थिक दृष्टिकोनातून ही तिमाही सिंह राशीसाठी संतुलित व स्थिर राहणार आहे. खरी प्रगती साधण्यासाठी तुमची चतुराई, संयम आणि सूझबूझ आवश्यक असेल. ऑक्टोबरच्या सुरुवातीला काही अचानक खर्च उद्भवू शकतात, म्हणूनच एका स्पष्ट आणि शिस्तबद्ध बजेटनुसार चालणे योग्य राहील. तरीही महिन्याच्या पहिल्या भागात धनलाभाचे योग दिसत आहेत, जे आर्थिक स्थिती मजबूत करतील. नोव्हेंबरपासून डिसेंबर दरम्यान मंगळाचा चतुर्थ भावातील गोचर आणि बनत असलेला शुभ राजयोग संपत्ती आणि गुंतवणुकीत वाढीचे संकेत देत आहे. घर, वाहन किंवा जमिनीशी संबंधित योजनांसाठी हा अत्यंत अनुकूल काळ आहे. मोठी गुंतवणूक करण्याचा विचार असेल तर ही वेळ दीर्घकालीन फायदेशीर ठरेल. पण कोणत्याही निर्णयात घाई किंवा भावनिक उतावळेपणा करू नका. तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढे जाणे उत्तम ठरेल. ज्या योजना अल्पावधीत दुप्पट नफा देण्याचे आमिष दाखवतात त्यापासून दूर राहा. त्या फसवणूक असण्याची शक्यता अधिक आहे. एकूणच येत्या काळात उत्पन्न वाढेल, आत्मविश्वास वाढेल आणि कामकाजात तुमची स्थिती अधिक मजबूत होईल. आत्ताचे प्रयत्न भविष्यातील स्थिर आर्थिक यशाचा पाया बनतील. हा काळ तुम्हाला शिकवेल की स्मार्ट प्लॅनिंग हीच खरी समृद्धीची कुंजी आहे. नंबर तीन, जमीन, घर, वाहन आणि कौटुंबिक विषयात सकारात्मक प्रगती. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिने सिंह राशीसाठी कौटुंबिक सुख व भौतिक समृद्धीवर केंद्रित असतील. या काळात तुम्ही घर आणि संपत्तीशी संबंधित कामात सक्रिय राहाल. मंगळाचा चतुर्थ भावात स्वतःच्या राशीत गोचर होत असल्याने शुभ आणि आकर्षक राजयोग तयार होत आहे आणि तो जमीन, घर आणि वाहनाशी संबंधित चांगल्या बातम्यांचे संकेत देतो. नवीन घर खरेदी, घराची दुरुस्ती किंवा इंटेरियरमध्ये विशेष रस वाढेल. पैतृक बाबींमध्येही तुम्ही पुढाकार घ्याल. खूप काळ प्रलंबित असलेल्या एखाद्या वादाचा किंवा न्यायालयीन विषयाचा निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. या काळात तुमची व्यवस्थापन क्षमता आणि निर्णयशक्ती आणखी खुलून समोर येईल. घरातील वातावरण सुव्यवस्थित आणि सामंजस्यपूर्ण बनेल. सामाजिक वर्तुळातही तुमची प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्या विचारांनी आणि वर्तनाने प्रभावित होतील.
तुमच्या आत्मविश्वासात आणि प्रभावात स्पष्ट वाढ दिसेल. तथापि मंगळाच्या उपस्थितीमुळे आईच्या तब्येतीबद्दल काही चिंता संभवते. तसेच घरातील किरकोळ गोष्टींवर अनावश्यक तणाव टाळणे आवश्यक राहील. आपली वाणी मधुर आणि शांत ठेवा, कारण त्यानेच घरात शांती आणि ऐक्य टिकून राहील. एकूणच हा काळ तुमचा घरगुती सुख, संपत्ती आणि सामाजिक मान वाढवणारा राहील. तुम्ही केवळ भौतिकदृष्ट्या समृद्ध होणार नाही, तर मानसिकदृष्ट्याही स्थिरता आणि समाधानाची अनुभूती घ्याल. नंबर चार. संबंध आणि प्रेमजीवनात भावनिक संतुलन राखणे अत्यावश्यक. सिंह राशीच्या जातकांसाठी ही तिमाही प्रेम आणि वैयक्तिक नातेसंबंधांच्या दृष्टीने मिश्रित अनुभव देणारी असेल. हा काळ तुम्हाला शिकवेल की भावनांवर नियंत्रण ठेवणे हीच खरी परिपक्वता आहे. ऑक्टोबरमध्ये एखाद्या नवीन नात्याची सुरुवात होऊ शकते. मित्रपरिवार वाढेल आणि तुम्ही सामाजिकदृष्ट्या अधिक सक्रिय राहाल. संभावना आहे की एखादा खास व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल आणि जुन्या भावना पुन्हा जागतील. तुम्ही तुमच्या मनातील भावना एखाद्या जवळच्या व्यक्तीशी शेअर कराल. पण तत्काळ प्रतिक्रिया देण्यापासून किंवा भावनात वाहून जाण्यापासून सावध राहा. विवाहितांसाठी नोव्हेंबर ते डिसेंबर काळ थोडासा संवेदनशील ठरू शकतो. जीवनसाथीच्या मूडस्विंग्स किंवा वर्तनातील बदल कधीकधी अस्वस्थता निर्माण करू शकतात. अशावेळी संयम, समजूतदारपणा आणि संवेदनशील संवादच नात्याला मजबूत ठेवेल. तरीही जीवनसाथीचे सहयोग आणि साथ तुमचे मनोबल वाढवेल. नात्यांमध्ये किरकोळ गैरसमज असूनही प्रेम आणि जिव्हाळा पुन्हा फुलेल. आपसी सन्मान आणि खरी भावना कोणताही मतभेद दूर करेल. जी अविवाहित आहेत त्यांच्यासाठीही या काळात नवीन नात्यांची सुरुवात होण्याचे संकेत आहेत. एखाद्या नवीन व्यक्तीशी झालेली भेट तुमचे जीवन बदलू शकते. पण कोणत्याही नात्यात घाई करणे किंवा संभ्रमात राहणे टाळा. आपल्या हृदयाचे ऐका, पण निर्णय विवेक आणि स्पष्टतेने घ्या. एकूणच हा काळ भावनिक विकास आणि नात्यांमध्ये गती व खोली वाढवणारा ठरेल. जर संयम आणि समजूतदारपणाने पावले टाकली तर ही तिमाही तुमच्यासाठी प्रेम, सन्मान आणि सच्चा नात्यांचा सुंदर अध्याय बनू शकते. नंबर पाच. उच्च शिक्षण, संतती आणि सर्जनशीलतेत यश आणि प्रगती. ही तिमाही सिंह राशीसाठी विशेषतः संतती व शिक्षण क्षेत्रात शुभ फळ देणारी आहे. तुमची मुले उत्कृष्ट कामगिरी करतील आणि त्यांच्या उपलब्धींनी तुम्हाला अभिमान वाटेल. घरात त्यांच्या प्रयत्नांनी आनंदाचे वातावरण राहील. संतती संबंधित एखादी सुखद बातमी किंवा सन्मान मिळू शकतो. शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. जे जातक उच्च शिक्षण किंवा परदेशात शिक्षणाची योजना करत आहेत.
त्यांना या काळात सकारात्मक बातमी मिळण्याची शक्यता आहे. अठरा ऑक्टोबरनंतर गुरु बृहस्पतीचे कर्क राशीतील प्रवेश तुमच्या अध्ययन, एकाग्रता आणि लक्ष वाढवणारा ठरेल. रुकेले काम वेगाने पूर्ण होतील आणि आत्मविश्वासाने तुम्ही तुमचे उद्दिष्ट साध्य कराल. या काळात तुमची कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता शिखरावर असेल. कला, लेखन, संगीत किंवा सर्जनशील क्षेत्रात तुमची ओळख निर्माण होईल. तुमची मौलिकता आणि नवनिर्मितीची दृष्टी लोकांना प्रभावित करेल. तुम्ही तुमच्या कार्यकुशलतेने आव्हानांवर मात कराल आणि परिस्थितींना तुमच्या बाजूने वळवण्यात यशस्वी राहाल. हा काळ तुम्हाला लोकप्रियता, सन्मान आणि आत्मसमाधान दोन्ही देईल. एकूणच हा काळ सर्जन, उपलब्धी आणि आत्मविश्वासाचा सुंदर संगम असेल. तुमचे नाव, कीर्ती आणि प्रेरणा यात एक नवा तेज दिसेल. नंबर सहा, आरोग्याकडे लक्ष आणि आळशीपणावर नियंत्रण. सिंह राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर मध्य आणि नोव्हेंबर महिना सावधानतेची घंटा वाजवत आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुम्हाला अधिक सतर्क आणि शिस्तबद्ध राहण्याचा सल्ला देतो. सूर्याचा नीच भावातील गोचर आणि इतर ग्रहस्थिती सूचित करते की या काळात ऊर्जा कमी होणे, थकवा येणे आणि वजन वाढणे यांसारख्या तक्रारी त्रास देऊ शकतात. शरीर सुस्तीच्या दिशेने झुकू शकते. म्हणूनच आळसावर मात करणे हेच तुमच्यासाठी सर्वात मोठे यश ठरेल. आरोग्य सुधारण्यासाठी आणि जुन्या शारीरिक तक्रारी दूर करण्यासाठी नियमित दिनचर्या आवश्यक आहे. बाहेरील अस्वस्थ अन्नापासून पूर्णपणे दूर राहा, कारण थोडीशीही बेपर्वाई मोठ्या अडचणीचे कारण ठरू शकते. या काळात तुम्हाला मनोबल आणि आत्मविश्वास मजबूत ठेवणे गरजेचे आहे. थोडे योग, ध्यान आणि रोज सकाळी सूर्यप्रकाशात काही वेळ घालवणे तुमच्यासाठी चमत्कारिक परिणाम देईल. तुमचा मानसिक समतोल व सकारात्मकता शरीराची जलद पुनर्बांधणी, रिकव्हरी करण्यात मदत करेल. औषधे किंवा उपचारांवर काही खर्च संभव आहे, परंतु जर तुम्ही आधीच काळजी घेतली तर तो खर्च टाळता येऊ शकतो. सुरुवातीपासूनच आपल्या स्वास्थ्याबद्दल गंभीर राहा आणि गरज वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात उशीर करू नका. एकूणच ही तिमाही तुम्हाला शिकवेल की आरोग्य हेच खरी समृद्धीचे मुख्य आधार आहे. जितक्या लवकर तुम्ही जीवनशैलीत शिस्त आणाल, तितक्या वेगाने शरीर आणि मन संतुलित होऊन शक्तीने परिपूर्ण होईल. नंबर सात, आध्यात्मिक उन्नती आणि दूरच्या प्रवासाचे शुभ संकेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात देवगुरु बृहस्पतीचा दिव्य प्रभाव तुमच्या जीवनात आध्यात्मिक वाढ आणि दूरस्थ प्रवासाचे शुभ संधी घेऊन येणार आहे.
ही वेळ आंतरिक जागृती आणि मानसिक परिवर्तनाची दारे उघडणारी ठरेल. संभावना आहे की तुम्ही एखाद्या पवित्र तीर्थस्थानाला किंवा आध्यात्मिक केंद्राला भेट द्याल, जिथे तुम्हाला मनःशांतीचा गाढ अनुभव येईल. अनेक सिंह राशीचे जातक अशा ठिकाणांकडे आकर्षित होतील जिथे ते पूर्वी कधी गेले नाही, आणि हे प्रवास तुमच्या विचारांना आणि दृष्टिकोनाला विस्तार देतील. या काळात तुमचे मन विश्वबंधुत्व, मानवता आणि सेवाभावना याकडे झुकेल. तुम्ही दुसऱ्यांच्या कल्याणासाठी प्रेरित होऊन शक्य ते योगदान देण्याचा प्रयत्न कराल. तुमच्यातील करुणा आणि निस्वार्थ भावना तुमची आध्यात्मिक समृद्धी आणखी वाढवेल. या प्रवासांचा व आध्यात्मिक उपक्रमांचा सकारात्मक परिणाम मानसिकच नव्हे तर आर्थिक क्षेत्रातही दिसून येईल. शुद्ध नियतीने घेतलेले निर्णय आता यशस्वी ठरतील. हा काळ तुमची आंतरिक शक्ती, अंतर्ज्ञान आणि आत्मविश्वास अनेक पटीने वाढवेल. मनःशांती आणि खरा आनंद अनुभवायला मिळेल. गरजू लोकांना दान देणे किंवा सेवाकार्यांमध्ये सहभागी होणे तुम्हाला असा आनंद देईल जो शब्दात सांगता येत नाही. ही तिमाही सिंह राशीच्या लोकांसाठी आध्यात्मिक प्रगती, मानसिक समतोल आणि नवीन दृष्टीचा काळ ठरेल. आमचा उद्देश तुम्हाला पुढील तीन महिन्यांसाठी योग्य मार्गदर्शन करणे हा आहे, जेणेकरून तुम्ही करिअर, आर्थिक निर्णय आणि वैयक्तिक जीवनात योग्य पावले उचलू शकाल. यश आणि शांतीसाठी उपाय. प्रत्येक गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. हळदीच्या माळेने बृहस्पती मंत्राचा जप करा. गरजू विद्यार्थ्यांना पुस्तके किंवा स्टेशनरी दान करा, गुरु कृपा वाढेल. प्रवासापूर्वी भगवान विष्णू किंवा इष्टदेवाचे ध्यान करा. घरात पिवळी फुले किंवा तुळशीचे रोप लावा. दररोज सकाळी गायत्री मंत्र किंवा गुरु बीज मंत्र जपा. सिद्ध मंत्र ओम ब्रह्म बृहस्पते नमः. प्रिय सिंह राशीतील मित्रांनो, तुम्ही जन्मतःच विजेते आहात. परिस्थिती कितीही कठीण असो, तुमच्या आभामंडळातील तेज कधीच कमी होत नाही. येणारे दिवस तुमच्या शरीराला शक्ती, मनाला शांती आणि आत्म्याला संपूर्णता देण्यासाठी सज्ज आहेत. हे तीन महिने तुम्हाला शिकवतील की जो स्वतःला जिंकतो तोच जग जिंकण्याची पात्रता ठेवतो. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाचे फळ तुम्हाला मिळणारच आहे. भगवान शिव आणि देवगुरु बृहस्पतींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनाचा नवा सुवर्ण अध्याय सुरू होणार आहे. फक्त विश्वास ठेवा, स्वतःवर प्रेम करा आणि आयुष्याला नव्या उंचीवर घेऊन जा. तुमच्या पुढील प्रवासात विजयच विजय मिळो. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.